यायला सपले वाटत पाकस. यायला पडना पण झाले. कोण येतोय का ते यायला? गावात जाऊन दुसरी तर आणली असती. कोण येतोय का बघतोय. यायला काय दिसना पण झालं कोण. मला थांबना यायला, झोपतोय आता, त्याशिवाय काय जमायचं नाही. थांब.
अहो अण्णा, मरायला काय आमचीच गाडी दिसली होय?
अरे बाड्या, त्याशिवाय तू थांबला असतास का? चल मला सोड, गावात नेऊन सोड गावात.
चला या, बसा आता आमच्यात बोकंडीवर.
<laughs> No, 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 no.
याला शंभ्या, मला बघ तुझं लय कौतुक वाटतंय बाक्या.
अहो अण्णा, माझं कसलं कौतुक आणि?
अरे तू अजून हाफ चड्डीतनं पॅन्ट सुद्धा आला नाहीस, तवर तू गाडी चालवायला लागलास.
अण्णा, आपला तर नादच खुळा काय.
अरे पुढं बघून गाडी नीट चालव, नाहीतर काय व्हायचं, ठोकून खुळखुळा करशील या गाडीचा तुझ्या नाद खोळ्या पायी.
बरं बरं, आता बसा गप, तुम्हाला सोडतो पुढच्या कोपऱ्यापाशी.
अरे बसली ना का ग, बसू का मी?
बसा, गपच बसा.
अहो अहो अण्णा थांबा, कुणाला बोलणार तर नाही सर का?
हे, मी कुणाला काय बोलतो का? अरे बघ, त्यासाठी तोंडाला बूच लावावं लागल 70 रुपयाचं संत्राचं.
घ्या 100 रुपये, पण कुणाला काय बोलायचं नाही, जे काय ऐकलंय ते.
अरे मी कुठं काय ऐकले, नको काळजी करू. आज शेवटचा दिवस आहे माझा 10 रुपयाचा, उद्यापासून मी सोडली.
चालतंय अण्णा, एन्जॉय. पेढा गेली ते.